हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय. जेवण करते म्हणा. काय खाते दाखव तू, काय खाते दाखव. चपाती खाती. हम्म खाली बसून खाय, मांडी घालून. चल चला. भाजी कुठे तुझी भाजी? हम्म झालं का तुझं? हा ठेव मग तिथे दुरडीत ठेव, ठेव लवकर. हम्म झाकून ठेव आणि दुरडी उचलून ठेव किचन खाली. ती पालथ मार त्याच्यावर, हे झाकण ठेव. किचन खाली नेऊन ठेसा, ठेसा राहिला ठेवायचा, तो ठेसा राहिला ना ठेवायचा. दुरडीत ठेव ना ठेसा झाकून. जा आपण चहा करू कब्बर आपल्याला. या पप्पाला नाही द्यायचा चहा बरं का? हा ठेव. पप्पाला द्यायचा शार्वी चहा? द्यायचा द्यायचा. आणि आपण काय प्यायचं? हा काय प्यायचं? पप्पाला नाही द्यायचा? हा दे किचन खाली ठेव, उचल. काम करतं माझं पिल्लू, उचल. अरे बाप, जाऊस तर होतं तिथं. अरे बाप, ठेवा किचन खाली. हा बघा शार्वी कशी काम करती. हे उचल ताट पप्पाचा, पप्पाचं ताट उचल, ताट उचल, ते ताट उचल. पप्पाने जेवण केलं ना? हा पाणी बाहेर फेकून ये, दोन्ही हाताने पकड. बाहेर फेकून ये. हा
हा फेका बाहेर फेका.
बापरे, धक्का देते पप्पा तुला. हा पप्पाला विचार कुठं चालले शार्वी?
चला दुसरं लग्न करावं.
<laughs> दुसरं लग्न करायला चालले? कॅडबरी आणा, आईस्क्रीम आणा शार्वीला. बाय कर पप्पाला, बाय कर शार्वी.
आहो ओ, ती काय म्हटली? दमानी जा. उचल ताट, चल. चला बघा शार्वी आज कसं काम करते आमची. चलो मी झाडू मारते हा. ओके हा चल सर ताट उचल. किचन वर ठेव तोपर्यंत, मग आपण घासून घेऊ हा भांडे. हम्म हो हम्म इकडं बाय इकडं चल, इधर इकडं चल, इकडं इकडं. हम्म मग इकडं चल, इकडे खेळा. चला चला. झोपली होती तू आज, उशीर झाला आपल्याला व्हिडिओ बनवायला आहे ना शार्वी? झोपल्यामुळं हं? झोपली का परत? खाली झोपत असते हा? अशी झोपते तू खाली? हो काय हो? गाणं म्हण ना. चिमणी माझी उडून गेली म्हण ना मग. चिमणी माझी उडून गेली, लावलेली माया वायाला गेली म्हण. आणि झापूक झुपूक. हम्म अजून कोणतं येतं का? आंबाबाई तुझा संबळ वाजला. हम्म व्यवस्थित खाय खाय व्यवस्थित, चल फटके देईन मी, व्यवस्थित बस. मांडी घाल, हा मांडी घाला. हम्म ते झाडू बाजूला ठेव. हा तू माझं पिल्लू नाही का हुशार? तुला झोपायचंय? झोप आली? झोप आली तुला? येडी. तस नाही करू लागन ते डोळ्याला. ठेव. ही मावशी का तुझी येडे? मग झाडून घ्या, उठ झाडू मार चल. हम्म उठा, झाडू मारायचं तर उठून मारला पाहिजे, झोपून नाही. कुठं मारायचं शार्वी झाडू? तिथं काय झालं? कोणी जेवण केलं तिथं? कोणी जेवण केलं का? पप्पानं जेवण केलं? अगं बाई, पप्पा पागल आहे काय मग? शार्वी लागली झाडू मारायला आता.
हा असं हाणते का झाडू? अय पुरी, तसं मारते झाडू. शार्वी आली का तू? चल ना, चल शार्वी, चल ना का. हा हम्म सार्थकच्या घरी काय? सार्थकच्या घरी आधी चपाती फिनिश कर, मग जाई खेळायला. हा तशी नाही खाऊ. ठेव दुरडीत झाकून, ते दुरडीत झाकून ठेव, जा झाकून ठेव, जाय मग घेऊन जाते मी तर सोडून येते. झाकून ठेव लवकर. लाडात आली जास्त, ते झाकून ठेव. हम्म ठेवलं का? पाणी देऊ प्यायला? हा पाणी दर, पाणी पी. हा ए पोरी, वाजू नाही तसं, पाणी पी. चल चल, तुला नेऊन घालते तिथं सा सार्थकच्या इथं घराजवळ, मग मी वापस येते तुला सोडून. चल मला किचन साफ करायचं, चल बरं, चला पळा बाहेर. उचलून नाही घेत मी व्हिडिओ बनवत तुझं, तू चल, उचलून नसते घेत मी, चल. धर धर तुला. हम्म तू चल पुढं, मी आले, थांब. हा उचलून नाही, चल मग मी नेणार नाही, जाऊ मग मी घरी. माझ्या हातात फोन आहे, चल चल मी येते, चल इकडे इकडे. चल, कुठं चालली तू? सांग ना एकदा कुठं चालली आणि चल ना. हां कुठं जायचं? कुठं जायचं शार्वी? कुठून? चल ते गोल्या गोल्या शार्वीला आवाज दे. चल हात पकड. हा ते बघ गोल्या खेळत होती तिथं सार्थक. दादू दादू हिला खेळू द्या, हिला खेळू द्या गोलू. हड पळ. हे बघ कुत्र बघ ना, बघ गोल्या कसं पाणी खेळतो. गोल्या गोल्या तू पाणी खेळतो? नको तू बाटली तिथे गाडीवर बस. ही त्याची बॉटल नाही घेऊ. बघ तुझ्या अंगावर पाणी टाकतो. अगं बाय अगं बाय. माझं आहे म्हणतो ते, माझं नको. त्याची आहे ना ती नको रे सार्थक. बघ कसा रडतो सार्थक. मारीन जा खेळ इथे, खेळ तिथे, खेळा हा खेळा. जाऊ का मी? बाय कर. तिकडे येऊ कशाला? हं? त्यो दादा आला त्यो.
ए त्याच्या अंगावर पाणी.
अरे गोल्याच्या अंगावर पाणी टाकलं. गोल्या गोल्या मम्मीला फोन लावायचा. ऐ गोल्या गोल्या
मला आतमध्ये जाऊन देत नाही.
खेळू दे ना, खेळू दे ना सार्थक.
खेळू दे त्याला,
अरे अरे हम्म.
त्याला खेळू दे जास्त.
कसा मारतो बघ सार्थक. हैश त्याला फटका. अरे बाप.
त्याला खेळू दे.
शार्वी जाऊ मग मी जाऊ तिथं उभी राहू. घरी काम नाही, घर कुत्रात जाईन, कुत्र घरात जाईन. हा तू बोलत नाही ना मग. हं? कोणाची गाडी आहे ती? कोणाची गाडी आहे? तुझी आहे? हो का? खेळा मग. आणि ते दादा हाणणार नाही का? आ मी पागल आहे का? ब बर. हम्म हम्म. हंबा आली. हा शार्वी हंबा बघू लागली आता. गोल्या काय केलं तुला दादाना? काय केलं दादाना? दादाला मारायचं? दादाला फटके द्यायचे? दादाला फटके द्यायचे? बाय कर शार्वी आता.